दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता Jalna जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील आदर्श गाव म्हणून प्रसिद्ध असलेले धावडा नगरीमध्ये सालाबादप्रमाणे यावर्षीही ख्वाजा गरीब नवाज यांचा भव्य संदल मिरवणूक काढण्यात आली होती. ही मिरवणूक गावातल्या ख्वाजा गरीब नवाज यांच्या पीरापासून गावातील मुख्य मार्गावरनं भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये गावातल्या सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येत हा संदल मिरवणुकीचा समारोप बस स्थानक परिसरामध्ये करण्यात आला. या मिरवणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे डीजे न लावता ही मिरवणूक पारंपरिक वैद्य ढोल ताशांच्या गजरामध्ये पार पडली. या प्रसंगी ख्वाजा गरीब नवाज यांच्या भाविक भक्तांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. यावेळी ख्वाजा गरीब नवाज बाबा उत्सव समितीचे अध्यक्ष रेहान सय्यद, उपाध्यक्ष सल्लू डॉन, सचिव शेख अहमद, सदस्य अब्दुल समद, आसिफ तडवी, अशफाक पठाण, पत्रकार मुस्तफा पठाण यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी Mazhar Khan Pathan, Bhokardan, Jalna, N T V news Marathi.